नमस्कार. मोठ्या बाई देवळामध्ये सर्वांना म्हणत असतात, काहीही झालं तरीसुद्धा आता माझा अधोक्षज दिग्रजकरांच्या गादीवर बसणार आणि त्याचा सोहळा मी खूपच मोठा करणार. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात, वहिनी तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला समजतंय का? हे बघा वहिनी, उगाच राग मानून घेऊ नका, पण तुम्ही जो काही निर्णय घेताय ना तो अगदी स्वतःच्या मनाला विचारा. खरोखर अधोक्षज या गोष्टीसाठी तयार होईल का? तुम्ही अधोक्षजशी या गोष्टीवरती बोलला आहात का? त्याच्याशी आधी बोला आणि नंतरच हा निर्णय घ्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही मध्ये मध्ये नाक खुपसू नका, तुम्हाला मध्ये मध्ये नाक खुपसायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, माझ्या अधोक्षजला गादीवर बसण्यापासून तुम्ही अडवू शकत नाही. तेव्हा महाले मास्तर बोलतात, अहो मोठ्या बाई, व्यंकू महाराज असे कुठे बोलले? ते फक्त तुम्हाला एवढंच बोलले की तुम्ही अधोक्षजशी बोलून घ्या, म्हटल्यावरती संपला विषय. तुमचा अधोक्षज जर का गादीवर बसण्यासाठी खरोखर तयार असेल तर आपण हा निर्णय घेऊच. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझा अधोक्षज गादीवरती बसणार पण आणि कीर्तनसुद्धा म्हणणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, राम कृष्ण हरी. व्यंकू महाराज स्वतःशीच बोलतात, काय करायचं, वहिनींना कसं सुधारायचं तेच समजत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी अधोक्षजचा ते विचारच करत नाही. पण वहिनींना हे समजलं पाहिजे, नाहीतर बिचाऱ्या अधोक्षजची फरफट होईल. इकडे इंदू चुलीवरती भाकऱ्या भाजत असते. त्यावेळेला मोठ्या बाई तिच्याजवळ येतात आणि तिला म्हणतात, इंद्रायणी माझं तुझ्याकडे एक काम आहे. तेव्हा इंदू बोलते, बोला ना मोठ्या बाई, तुमच्या जर का मदतीसाठी मी काहीतरी कामी आले तरी मला आवडेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आता दिग्रजकरांच्या गादीवर बसणार. तेव्हा इंदू बोलते, हो मला या गोष्टीचा अभिमानच आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो पण तो गादीवर तर बसणारच, पण त्याला कीर्तन शिकवण्याची जबाबदारी मात्र तुझी. तेव्हा मात्र इंद्रायणीला खूपच मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, नारायणीताई सगळेजण तिथे आलेले असतात. नारायणीताई मोठ्या बाईंना म्हणते, आई काय तुझा हा हट्ट, आई तुझा हा हट्ट बस कर. अगं आपल्या अधोक्षजला धड बोलता येत नाही तुला माहिती आहे, तरीसुद्धा तू अशी जबरदस्ती त्याच्यावरती का करतेस? आई तो तुझ्यासाठी काहीही करायला तयार असतो, पण प्लीज त्याचं हसं होईल असं काहीही करू नकोस. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अधोक्षज गादीवर बसला तर मला नक्कीच आवडेल.
पण खरं सांगायचं तर त्यासाठी तुम्ही त्याच्यावरती जी जबरदस्ती करताय ना ती अगदी योग्य नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला कुणाला सांगितलंय का मी? मी सांगितलं ते माझ्या सुनेला, माझ्या सुनेचं कर्तव्य आहे ते स्वतःच्या नवऱ्याला कसं पुढं न्यायचं ते. आता तिने मला सांगावं, ती जर का या गोष्टीसाठी तयार नसेल तर तिने स्वतःहून सांगावं. पण इंद्रायणी तर अधोक्षजला कीर्तन शिकवण्यासाठी तयार आहे म्हटल्यावरती संपलाच विषय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही जशी स्वतःवरती जबरदस्ती करून घेताय ना तशीच इंदूवरती करताय. वहिनी हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज थांबा, मला मोठ्या बाईंशी बोलू देत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तुला काय बोलायचं आहे बोल, मला खरंच तुझा अभिमान वाटतो इंद्रायणी, तू माझा शब्द डावलत नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मला माफ करा, पण ही गोष्ट मात्र मी तुमची नाही मानणार, कारण या गोष्टीमुळे माझ्या नवऱ्याला त्रास होऊ शकतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बघ अगदी बरोबर आहे ग, दिग्रजकरांच्या गादीवर तुला बसायचं असेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई असं का बोलता तुम्ही? दिग्रजकरांच्या गादीवर मला बसून काय मिळणार आहे? मोठ्या बाई प्लीज असं नका बोलू, माझा नवरा त्या गादीवरती बसला तर मला नक्कीच आवडलं असतं, पण खरं सांगायचं तर माझ्या नवऱ्याची इच्छाच नाही आहे, आणि जर का माझ्या नवऱ्याची इच्छाच नाही तर त्याच्या इच्छेविरोधात मी कशी जाऊ? मोठ्या बाई प्लीज तुम्ही विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, बस झाला बस झालं तुझी नाटकं, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. इंद्रायणी तू शेवटी दाखवून दिलंस, तू तुझ्या नवऱ्याच्या प्रत्येक सुखामध्ये मुद्दामून आडवी येतेस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, प्लीज मोठ्या बाई शांत व्हा, मोठ्या बाई तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, खरं सांगायचं तर तुमच्या या सर्व गोष्टींचा सगळ्यांनाच त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ इंद्रायणी, मी तुला ऑर्डर सोडते, सासूचा शब्द पाळायचा. इंद्रायणी तुला माझ्या मुलाला कीर्तन शिकवावंच लागेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही, मी तुमच्या मुलाला कीर्तन शिकवणार नाही म्हणजे नाही. मोठ्या बाई तुम्ही जर का माझ्याशी दादागिरीने बोलणार असाल तर अजिबातच नाही. आणि खरं सांगू का मोठ्या बाई, अधोक्षजला जर का कीर्तन शिकण्याची जरा जरी हौस असती तरीसुद्धा मी एक पाऊल पुढे टाकलं असतं, पण माझा अधोक्षज कीर्तन शिकण्यासाठी योग्यच नाही आहे. खरं सांगायचं तर तो तबला खूपच छान वाजवतो आणि त्याच्यात मी त्याचा हात धरू शकत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाची कला महत्त्वाची आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धतच चुकीची आहे. खरं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय.
इंद्रायणी हे सर्व थांबव. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही. तेवढ्यात तिथे अधोक्ष झालेला असतो आणि अधोक्षच बोलतो, काय झालं, तुम्ही काय एवढ्या मोठमोठ्याने ओरडताय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बघ बघ, जिच्याशी लग्न केलंस ना तीच तुझ्या सुखामध्ये आड येते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो बस करा, का तुम्ही तिला त्रास देताय, अहो का त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करताय, का भांडणं लावण्याची कामं करताय, वहिनी प्लीज स्वतःला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, वा व्यंकट महाराज, आज तर तुम्ही दाखवूनच दिलं, तुम्ही या इंद्रायणीसाठी तुमच्या वहिनीवरती काही बाई आरोप करताय. तेव्हा लगेच अधोक्षच म्हणतो, आई काय झालंय स्पष्टपणे सांग, उगाच वाढवून सांगू नकोस. तेव्हा लगेच बिंजे सरकार बोलतात, अहो अधोक्षज महाराज तुम्ही असं कसं काय बोलता, तुम्ही तुमच्या आईशी बोलताय विसरताय का? अधोक्षज महाराज स्वतःच्या मनाला विचारा, तुमची आई कधीच तुमच्यासाठी उभी राहिली नाही का? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, दाजी प्लीज थांबाल का जरा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज माझी इच्छा आहे की दिग्रजकरांच्या गादीवर तू बसावंस, एकदा जर का दिग्रजकरांच्या गादीवर तू बसलास तर मला खूप आनंद होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज मला या तुला कीर्तन शिकवण्यासाठी भाग पाडतायत, मी कसं तुला कीर्तन शिकवू तूच सांग, मी एक वेळ शिकेन पण तुझी इच्छा आहे का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, खरं सांगू का आई, मला कीर्तन शिकायची अजिबात इच्छा नाही, मुळात मला त्याच्यामध्ये इंटरेस्टच नाही. आई प्लीज उगाच नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलंत मोठ्या बाई, तुमचा मुलगा जर का कीर्तन शिकण्यासाठी तयार असता तर मी सुद्धा त्याला कीर्तन शिकवलं असतं, मला सुद्धा त्याला कीर्तन शिकवायला आवडलं असतं, पण काय करणार, आपण कोणावरती जबरदस्ती नाही करू शकत. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या रागाने तिथून निघून जातात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अरे काय करायचं, वहिनींचं म्हणणं आहे की तुला कीर्तन शिकवायचं. अधोक्षज अरे तुझ्या आईला समजव, उगाचच त्या माझा रागराग करतायत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्या बाईंची इच्छा पूर्ण करेल की खरोखर इंदूने जे उत्तर दिलं ते योग्य केलं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.